टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
नमस्कार भैया.
नमस्कार.
भैया एक असा विषय होता.
बर.
वडलो पाडलाची जमीन आहे ना, आता माझी चुलता आणि चुलती, मी दत्तात्रय बिराजदार बोलतोय भैया. आपण कोंडचीगडमध्ये आले बी नव्हते माझ्यापाशी.
हं, हं.
मग ते वडिलांची वडलोपाडलांची जमीन नावानं करत नाही तलाठी, दोन वर्षापासूनचा व्यवहार हे असं प्रस्ताव चालू आहे.
हं, हं.
आणि तलाठी आहे तो समुद्राचा,
हं.
त्याला पैसे पण दिलेला आपल्याकडे डिटेल आहे सगळं ऑनलाईन वर.
हं. हं.
तो तो जमिनीच नावावर करत नाही.
काय विषय काय?
काय त्याला तर काय त्याच काय विषय काय मलाच काय कळत नाही. तो एक आता त्याला काय काय वाटतंय काहीच माहित नाही. आम्ही तर असं एक कसं आहे निवृत्ती बिराजदार म्हणून आहे. आता तो तो जातोय बिचारा, तर त्याला काय माहिती आहे काय येड्यात काढते उगाच उगाच पैसे घेऊन येड्यात काढले भैया.
ते माग तुम्ही मागचा विषय सांगायला ना तेच.
हा
मागचा विषय सांगायला वाटतं तुम्ही.
नाही नाही मागचा विषय नाही सांगत मी. तो तो तुकाराम जगतापचा विषय होता भैया.
हं.
त्यावेळेस तुम्ही आलो होतो, त्यांनी नाही म्हणल्यावर आपण त्याचा ते विषय पण सोडून दिला आपण, म्हणजे नाही का.
हं, हं.
अमोल पाटील आपले सगळे आलते की.
हं, हं.
मग <clears throat> आता कसं आहे माहिती आहे का, आपणच सगळ्यांचं चांगलं करतोय ना, आपल्याच घरातलं आपलं आपलंच काम राहते म्हणल्यावर काय उपयोग आहे.
हं, हं.
मग तो तलाट्याला काय माहिती आहे का, तलाट्याने पैसे पण घेतलेत. संजय कोकाटे म्हणून एक समुद्राचा तलाठी आहे.
हं, हं.
मग आता ह्याला कसं आहे माहिती आहे का, आता काय करायचं हे म्हणून तुमच्यापर्यंत मी डायरेक्ट आता कॉल केलो की बुवा आता हे बाकीचे कसं कामा कामा ह्याच्यात राहतात, गरिबीचा विषय आहे.
हं.
ह्याला पैसे देऊन तरी हे काम करत नाही म्हणल्यावर काय उपयोग आहे.
हं, हं.
आणि नुसतंच उद्या या परवा या, हे दोन वर्षापासूनचा विषय आहे. आता मला सांगा, आई आणि वडील वारलेत, आता मग हे तीन भावंड आहेत, त्यांच्या नावावर जमीन व्हायला किती काय लागते सांगा.
हं, हं.
हा नाही नाही भैया, मी काय म्हणतोय, हे हे जे जमीन आहे ना, हे वडिला वडिलांची जमीन नावावर व्हायला काय लागतंय आणि किती लागतंय हे तुम्ही त्याला विचारा. मी तुम्हाला नंबर पाठवतो त्याचा.
हं, हं.
आणि त्याला डायरेक्टली काय माहिती आहे का, त्याला पैसे पण दिलेले आहेत, त्याचं एक्झॅक्टली तुम्हाला सगळं रिपोर्ट पण पाठवतो ऑनलाईनवर. ऑनलाईनवर पैसे दिलेले आहेत.
याचं काय, याचं नाव काय?
हॅलो,
तलाठीचं नाव काय?
संजय कोकाटे, समुद्राळ.
काय म्हणते त्यांना?
अहो त्यानं कामच करत नाही हो भैया, काय करावं की काय नाही.
काम न करण्या कारण कारण काय?
अडचण तर कुठलीच नाही काय, जे आपले वारस जे असते, बहीण, बाकीचे भाऊ, सगळ्यांची सहमती झाली आहे, सगळं झालंय.
हं,
मला सांगा आता वडिला पडवण्याची जमीन जरा त्यांनी एक्सपायर झालेत आई वडील, मग त्यांची आता सगळे ती वारसदार येऊन सगळं झालेलं आहे. त्याला त्याच्यासाठी पैसे तर लागत नाहीत, पण पैसे दिलेले आहेत, तुम्हाला प्रूफ दाखवतो मी.
हं.
मग तरी पण आता होत नाही म्हणल्यावर मग कसं करायचं भैया सांगा बरं. नाही एक्झॅक्टली म्हणजे कसं माहितीये का भैया, आपल्याला काय म्हणायचं आहे, एखाद्यावर कुठंतरी भ्रष्टाचार होता कामा नये. पैसे घेऊन बी जर भ्रष्टाचार होतोय म्हणल्यावर मग कसं करायचं? पैसे दिलेले डिटेल पण आहे.
लोक खूप खूप फ्रॉड आहेत हो. खूप हरामखोर लोक आहेत.
हॅलो,
खूप फ्रॉड लोक आहेत म्हणलं.
नाही ना, मग तीच म्हणतो मी. म्हणजे कसं आता तुम्ही त्यावेळेस मी फोन केल्यावर तुम्ही आलो होतो, अमोल पाटील वगैरे आपल्या आलतो आपण, ठीक आहे. त्या माणस माणूस तो एक आपला एक जंटली एक ज्याचं काम होतं तोच माणूस असं म्हणजे तो नको म्हणला, नको तर नको चल म्हणलो मी, त्याचा काय विषय नाही.
हं, हं.
तो तो जगताप
हं, हं.
सास्तूरचा, बरोबर, त्याचं काम आपण करायला आलो होतो, तुकाराम जगताप.
जगताप हा. हं? तेच तेच. ते जगताप नाही, जगताप नाही, जगतापचा विषय नाही ते.
हा हा हा
काय ते कुठलं कुठलं जगताप म्हणलं तुम्ही?
सास्तूरचा एक जगताप होता, तुकाराम जगताप, त्याच्यासाठी तुम्ही माझ्यासाठी आलो होतो, म्हणजे माझ्याकडे.
हा. हो हो.
हा
Fraud fraud Jagtap Jagtap fraud Jagtap आहे ते.
हा त्याने त्यांचं काय त्याने ते माघारी घेतला, आपल्याला काही बोललंच नाही, त्याचा काही विषयच नाही.
हं? ते फ्रॉड जगताप आहे, फ्रॉड जगताप.
हा ते फ्रॉड जगताप आहे. पण मला काय म्हणायचं माहिती आहे का भैया, आता मला सांगा, माझ्या माझा सक्का चुलतच भाऊ, माझा चुलता आणि चुलती वारले, आता चार वर्षे होऊन झालं, मग त्यांच्या वडिला पाडलांची जमीन आता तुमच्या नावावर व्हायला काय हरकत आहे का?
हं, हं. नाही ना.
मग ह्याच्यासाठी काय लागते, कुठं दिल्लीला जावं लागते का?
नाही ना.
नाही नाही, म्हणजे एक मी असं तुम्हाला असं एक उद्देशून बोलत नाही, कारण काय तुम्ही ज्याच्यावर अन्याय होतोय त्याच्यावर तो तुम्ही नष्ट करताय, तिथे जाऊन तुम्ही बोलताय, प्रश्न सगळे सोडवताय, हे मला माहित आहे. पण मला सांगा, हे जर असं तलाठी तहसीलदार जर असं जर काय करत असेल म्हणजे हे मग काय उपयोग आहे सांगा? पैसे घेतलेलं ती ऑनलाईन वर आहे आपल्याकडं,
हं, हं.
हे डिटेल आहे आपल्याकडं.
खूप लोक हरामखोर आहेत हो.
मग आता ह्यांचं ह्यांना मग आता असं काय करायचं आता भैया?
हं.
नेमकं ह्याचं म्हणणं काय आहे? काय त्याचं?
नाही नाही, तुम्ही तुम्हाला मी नंबर पाठवतो त्याला, एक तुम्ही फक्त तुम्ही बोला तुमच्या पद्धतीमध्ये, एक पोलिओ डोस द्या त्याला. म्हणजे आपल्या तुम्ही असं कसं माहितीये का, आता आपण बोलतोय हे सगळं काही रिअल आहे बरं का, असं काही विषय कुठंच ह्याच्यात म्हणजे काहीच नाही. आणि मी जर गेलो ना तो नुसतं असं म्हणजे हा हा करतो असं करतो असा विषय.
हम्म. काय म्हणणं काय त्यांचं?
आणि ह्या विषयावर आपल्या अमोल पाटलाला बोल बोललोय, त्या बार्शीमध्ये आहेत.
हॅलो, येईल.
हा बोला, हा बोला की सर. हॅलो हॅलो
हॅलो, बोला बोला.
मग मी काय म्हणतोय, याच्यावर ते काय करायचं आता तुम्ही सांगा की मला.
काय काय
नाही, याच्यावर आता काय पर्याय काय करायचं आपल्याला?
काय म्हणलो?
नाही, ह्याच्यावर आता काय पर्याय करायचं आपल्याला?
पर्याय सांगितलं की आता तुम्हाला काय नेमकं काय म्हणणं काय त्यांचं?
अहो त्यांनी देतच नाही असं, हे आज या उद्या या असं काय, असं कसं माहिती आहे का, आता ग्रामीण भागामध्ये कसं आहे भैया, आता त्यांनी काय काम करावं का त्याच्या मागच जावं त्या तलाट्याच्या, त्यानं बोलायला बी तयार राहत नाही नीट, काय व्यवस्थित बोलत पण नाही. हा त्याला एक आता असा अधिकार आहे, तो शासनाचा माणूस आहे, आपण त्याला काय बोलू बी शकत नाही.
हम्म हम्म. बरोबर.
हम्म मग आता ह्याच्यासाठी काय करायचं, ह्याच्यासाठी पर्याय आहे ना आपल्याकडे पण शासनाच्या एक संदर्भातून, किंवा आता तुमच्या तुमच्या हिशोबाने तर पर्याय आहे म्हणून मी तुम्हाला कॉल केलाय.
बरोबर. पण हा.
नाही पण असा जरी भ्रष्टाचार होत असेल आणि असा कुठंतरी गोरगरिबावर अन्याय होत असेल तर मग काय हे, म्हणजे हे सरकार काय करायला हे मलाच काही कळत नाही गेले.
हम्म.
हे सरकार हे हे महाराष्ट्र शासनानं ह्या लोकांना पगारी देऊन ठेवलंय कर्मचारी म्हणून, मग कशासाठी ठेवलंय? हे जनतेची सेवा करण्यासाठी ठेवलंय ना भैया.
बरोबर.
मग ह्यांनी जनतेची सेवा सेवा करायची सेवा करायचं तर सोडतात, पैसे पहिले घेतात आणि सेवा करायचं नाही आणि परत ये उद्या हे अमकं तमकं हे असे, म्हणजे असे कसं काय हे म्हणतोय मी, बाकी काय विषय नाही. त्यांनी काय माझे दुश्मन नाहीत किंवा काही नाही, ते सरकारचे एक महाराष्ट्र शासनाचे कर्मचारी आहेत. ह्या विषयावर मी तहसीलदारला पण मागं बोललेलो आहे.
हम्म हम्म.
मग आता ह्याच्यासाठी आता मग आपल्याला काय करावं लागेल सांगा. हम्म?
काय करू आपण ना,
हा बोला की भैया.
तुम्ही अं, ते तलाठी असतो कधी येतो गावात?
तलाठी सास्तूरला सास्तूरला येतो, फळी फळी कोंडजीगड हे ते असं म्हणजे नाही का लवाऱ्यासाठी ते ते- ते ठेवलेलं आहे.
हम्म.
हो.
बर.
आता तहसीलदार जे आहे ते समोर कर्मचाऱ्याच्या समोर काय म्हणतो की आमचे पाहुणे आहेत. अरे पण पण ठीक आहे ना, पाहुणे असू दे, आम्हाला काय करायचंय, तुम्ही तुमचं कार्य कार्य करा की. हं?
बरोबर.
समजलं पाहिजे ना त्यांना.
नाही, मला काय म्हणायचंय, सर्व आता ते सगळे आपले जे वारस जे असतात, बहीण भाऊ सगळे, ते सगळं झालेलं आहे. दोन वर्ष लागते का मला सांगा ह्या कालावधीला?
हम्म, हम्म. नाही नाही नाही.
हा, मग हे एवढं असं म्हणजे सगळे काय असं भ्रष्टाचार असा होतोय की म्हणजे कुठं कु- काय कुणाचं कुठं काय होतंय ते मलाच काय कळत नाही.
हे जा- ते जाणून बुजून करायला मग.
नाही नाही भैया, काय माहितीये का, हे युट्यूब युट्यूबवर एक त्याचं काय हे करा तुम्ही तयार. माझं न- मा- मी माझं नाव सांगतो, असा काही विषय नाही. प्रवीण हे ते सगळं म- माझं काही विषय नाही, त्यांना सगळं माहित आहे.
त्या वकिलाचं ना- अं, तुझं नाव काय तुझं?
आणि माझं
नाही, त्याचं त्याचं नाव काय ते तलाट्याचं?
संजय कोकाटे.
संजय कोकाटे.
समुद्राळ.
स- तुम- तुमचं नाव हो संजय, त्याचं त्याचं
अ, आमच्या म्हणजे ज्यांचं काम होत नाही त्यांचं ना, निवृत्ती पंढरी बिराजदार.
हम्म. हा, काय विषय त्याचं?
अहो त्यांच्या त्यांच्या आई आणि वडील अ, अ, म्हणजे एक्सपायर झालेले आहेत, आता चार वर्ष झालं. त्यांच्या आता वडिलापाडांची जमीन जर नावावर पोरांच्या होत नाही आणि ह्याला किती पैसे लागतात, हे पैसे किती दिलेत, ह्याचं हे पूर्णपणे ऑनलाईन मध्ये आमच्याकडं पूर्णपणे आहे,
तुमच्याकडे पूर्ण प्रूफ आहे?
पूर्ण प्रूफ आहे. आणि ते दोन वर्षापर्यंतचा कालावधी चालू आहे, एक दोन महिन्याचा नाही, दोन वर्षापर्यंत पूर्ण झालेत तरी पण तो माणूस असं क- ठेसाळतोय आपल्याला की मग हे मला सांगा, शेतामध्ये जाऊन काम करायचं का ह्यांच्याच मागं लागायचं ह्या शासकीय कर्मचाऱ्याच्या?
बर. बर. हो ना, हो ना.
मग महाराष्ट्र शासनानं ह्या कर्मचाऱ्यांना पगार देऊन कशासाठी ठेवले सर? हा, मग ह्यांना काहीतरी आपण पण असं व्यवस्थितपणे असं व्यवस्थित लाईन दाखवलीच पाहिजे ना.
हॅलो, तुम्ही काय करा,
हा बोला की.
तुमचे अं, ते अं, तलाठी तलाठीचं नाव काय म्हणलो?
संजय कोकाटे. कमी करा.
संजय.
संजय कोकाटे.
आणि ज्याचं काम होत नाही त्याचं नाव काय?
निवृत्ती पंढरी बिराजदार.
कशाबद्दल क- काय काम आहे त्याचं?
त्यांचं काम आहे सर की काय माहितीये का, त्यांचे वडील आणि आई एक्सपायर झालेत, त्यांची जी जमीन आहे ना ते सगळे भावंडाच्या नावाने झाली पाहिजे का नाही वडला पडा वडिलांची.
बरोबर ना, बरोबर.
हा, ह्याच्यासाठी कुठं दिल्लीला जावं लागते का? ते संजय तलाठी आहे ना, एवढं म्हणजे खासदार देखील असं थांबून बोलावं लागतंय गोरगरिबांना, पण तो तलाठी असून आहे ना, तो असं नुसतं असं डान्सिंग मध्ये असं कसं काय त्याची भाषाच वेगळी आहे. मी लय वेळा जाऊन आलोय.
तुम्ही काय करा, त्या तलाट्यापाशी जाऊन उद्या मला फोन करा.
मी जायला लावू का?
तुम्ही जावा, तुम्ही पण जावा आणि त्याला जाऊन तुम्ही जाऊन समक्ष तिथून फोन करा मला.
बर ठीक आहे, चालतंय.
काय मी येऊ या कामासाठी?
तु- तुम्ही तर आलंच पाहिजे म्हणला ते त्यांनी.
मी तर सांगा येतो मग.
नाही नाही, खरंच यायला पाहिजे भैया. कारण काय माहितीये काय, असं जर भ्रष्टाचार होत असेल, आता आपण काय जमीन कोणाची काय कुळ लावून घेतलेली नाही, वडिलांची जमीन आहे, आई वडील वारले चुलता चुलती आमचे, मग त्यांच्या त्या वडिला पाडांची जमीन जर नावावर व्हायला एवढा जर प्रक्रिया किती लागते आणि किती कागद लागते आणि कुठं जावं लागते?
चालतंय चालतंय. तुम्ही काय करा, ऐका ऐका पहिले मी येतो, मी काय करा येतो मी ह्या विषयासाठी मिटवण्यासाठी मी येतो. टेन्शन नका घेऊ तुम्ही.
हा हा.
मी येतो तिथं.